आपण बघत आहात, 2014ला, 14च्या अगोदरची हिंगोली आणि हिंगोली विधानसभा याचा झालेला विकास आपल्याला ज्ञात आहे. मित्रांनो, आता सर्वांनी सांगणार, आता जिल्हा परिषद आणि नगर परिषद या निवडणुका आहेत. आपल्याला एकच सांगायचं आहे, कारण एकेका जागेवर आता माझ्या बी हिंगोलीत कुठं 10 उमेदवार, कुठं 8, कुठं 5, 4, कुठं असे उमेदवार आता सध्या रिंगणात आहेत. पण आपल्याला एकच सांगायचं आहे की आपल्याला ही हिंगोली नगरपालिका आणि जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात घ्यायचे मित्रांनो, म्हणून आपण सर्वांनी एकजुटाने एकमताने काम करा. मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागणी केली आहे मित्रांनो. मला जर भारतीय जनता पार्टीने या हिंगोली शहराची संधी दिली तर आपल्या आशीर्वादानं 2016ला जे आपण तळमळ माझ्यासाठी दाखवली होती, आपले कुठं पाहुणे असतील, कुठं आपले नातेसंबंध असतील, आपले मित्र असतील, जसं 2016ला ही निवडणूक आपण गाजवली होती, पक्षाने जर मला संधी दिली तर आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा ही विनंती आपल्याला करतो मित्रांनो. मी या हिंगोली शहरामध्ये लोकांनी मला या तख्तावर बसवलं. मी 2016 पासून 2021 पर्यंत या हिंगोली शहराचे रस्ते, 214 कोटी रुपयाचे रस्त्याचं काम या हिंगोली शहरामध्ये केलं. मी या हिंगोली शहरामध्ये पुतळ्यासाठी आदरणीय आमचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब गेली किती कैक वर्ष, म्हणजे 25 वर्ष मी त्या शिवजयंतीला असायचो आणि भाषणं ऐकायचो. पण आमच्या मुटकुळे साहेब ज्यावेळेस आमदार झाले आणि त्यांनी त्या सर्व परवानगी आणल्या आणि मी नगर परिषदेचा अध्यक्ष होतो, मी त्या नगर परिषदच्या त्या जागेचे 40 लाख रुपये नगर परिषद मार्फत भरले आणि आता तो शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्यासमोर भव्य दिव्य उभा आहे मित्रांनो. शिवाजीराव सभागृह बांधण्याचं काम मी केलं, राजीव सातव सभागृह बांधण्याचं काम मी केलं, नगर परिषद हिंगोलीची बिल्डिंग बांधण्याचं काम, 11 कोटी रुपयाची बिल्डिंग बांधण्याचं काम मी केलं मित्रांनो. या हिंगोली नगर परिषदला कधी इतिहासात कधी या महाराष्ट्र शासनाचा एकही पुरस्कार मिळाला नव्हता, पण 2016 ते 2021 पर्यंत 11 कोटी रुपये या हिंगोली नगर परिषदेला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये मी इनाम मिळवून दिला मित्रांनो. वसुंधरा माता माझीमध्ये 5 कोटी रुपये इनाम या नगर परिषदेला या 2016 ते 21 मध्ये मिळाला. मी माझ्या परीनं या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला. पक्षाने जर मला संधी दिली तर मी या हिंगोली नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहे मित्रांनो. मी कुणाच्या दादागिरीला किंवा कुणाच्या भपकेगिरीला भिणारा माणूस नाही आहे. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, राख से जो बारूद बनती है उसको बाबाराव बांगर कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.